लाडपागे समितीच्या अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ देताना अनेक ठिकाणी अधिकारी अंमलबजावणी करत नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात निदर्शनास आणले. यावेळेला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अंमलबजावणी करण्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. विधिमंडळात प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना आमदार केळकर यांनी सांगितलं की लाडबागे अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळावा म्हणून मी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी राज्यभर सुरू झाल्यानंतर सुमारे 50,000 सफाई कामगारांना लाभ मिळणार आहे. पण अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सफाई कामगारांना दुर्लक्षित केलं जात आहे. याबाबत कठोर अंमलबजावणीसाठी परिपत्रक काढणार का, असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. लाडपागे अहवालानुसार केवळ सफाई कामगारच नव्हे तर जे जे घाणीत काम करतात अशा सर्व कामगारांना लाभ मिळायला हवा. या पार्श्वभूमीवर फायलेरिया विभागातील कामगारांनाही याचा लाभ मिळावा अशी मागणी केळकर यांनी केली आहे. सफाई कामगारांना हक्काची घरं देण्याबाबतही अनेक ठिकाणी चालढकल होत असून राज्य शासन याबाबत स्पष्ट निर्देश देणार आहे का, असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि संबंधितांना परिपत्रक पाठवण्यात आल्याचं सांगितलं. केळकर यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेतली असून सफाई कामगारांच्या लाभाबाबत चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसंच या कामगारांच्या घरांबाबत देखील लवकरच बैठक घेऊन घरं देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल असं मंत्री शिरसाट यांनी सांगितलं.